नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. साकोली तालुक्यातील धक्कादायक घटना, मोबाईलचा स्फोट झाल्याने मुख्याध्यापकाचा मृत्यू तर एक जखमी. भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील सानगडी नजीक असलेल्या सिरगाव टोला येथे मोटरसायकलवर जाताना मोबाईल फोनचा स्फोट होऊन मुख्याध्यापकाचा मृत्यू झाला तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. सुरेश संग्रामे असे मृत मुख्याध्यापकाचे नाव आहे. साकोली तालुक्यातील शुक्रवारी सिरगाव टोला येथील सुरेश संग्रामे व त्यांचा मित्र नत्तू गायकवाड हे दुचाकीवर जात असताना खिशात मोबाईलचा स्फोट झाला. त्यामुळे कपड्याला आग लागली. त्या आगीत त्यांचे शरीर भाजल्याने त्यांना उपचाराकरिता हलवले असता त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान मागे बसलेले नत्तू गायकवाड हे गाडीवरून पडल्याने ते गंभीर जखमी झाले असून त्यांना भंडारा येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले. तर मृतक सुरेश संग्रामे हे जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक पदावर कार्यरत होते.